आज या ठिकाणी मला मनापासून आनंद झाला की अंबरनाथमध्ये हा मेळावा होता. आज संपूर्ण देशभरातील कामगार अडचणीतून जातो. कामगारांच्या विरोधी कायदे केंद्र सरकार करत आहे. चार संहितेमध्ये त्याचं रूपांतर करून कायमस्वरूपी कामगारांची नोकरी ही संपुष्टात आणली जाते फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून. दुसरी गोष्ट, 100 पेक्षा जास्त कामगार ज्या कारखान्यामध्ये आहेत तो कारखाना बंद करायचा झाला तर सरकारची परवानगी लागते. त्याच्याऐवजी ती मर्यादा आता 300 लोकांच्या वरती देत आहेत. त्यामुळे हे जर ही 300 वरती मर्यादा गेली तर या देशातील 70% कामगारांचं संरक्षण निघून जाईल. तीच परिस्थिती स्टँडिंग ऑर्डरच्या बाबतीतही आहे की या देशातील स्टँडिंग ऑर्डरची मर्यादा ही 300 वरती नेली जाते. त्यामुळे कामगारांचं संरक्षण निघून जाणार आहे. स्टँडिंग ऑर्डरनुसार त्यांना मिळणारे जे हक्क अधिकार होते ते निघून जाणार आहेत. आज या देशाच्या औद्योगिकरणामध्ये, आर्थिकरणामध्ये 75% वाटा हा कामगारांचा आहे आणि ही कामगारांची शक्तीच जर नष्ट झाली तर खूप मोठी बेरोजगारी वाढेल आणि देशामध्ये भविष्यामध्ये अराजकता वाढेल. हे होऊ द्यायचं नसेल तर कामगारांना एकत्र येऊन आपल्या हक्कासाठी लढावं लागेल आणि त्याची सुरुवात आज अंबरनाथमध्ये आमचे मित्र, इथले अध्यक्ष प्रमोद बोराटे, उपाध्यक्ष शरद जावळे हे सदाशिव मामांच्या मार्गदर्शनाखाली करतायत आणि ह्याला पाठिंबा देण्यासाठी आमच्याबरोबर सोमनाथ आप्पा शिंदे आणि नखाते हे दोघेही सहकारी प्रदेशवरचे या ठिकाणी आले. ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे आणि आपल्या माध्यमातून हा विचार राज्यभर पोचावा ही आपल्याकडे माझी विनंती.
राष्ट्रवादी काँग्रेस कामगार सेलच्या माध्यमातून आज हा मेळावा स्थापन केला. तर आमची अशीच एक मागणी आहे की या मेळाव्याच्या माध्यमातून कामगार जागृत झाले पाहिजे. आज कामगार सगळ्यात मोठा वर्ग हा कामगार वर्ग आहे. आज 50 ते 60 हजाराच्या वरती लोक कामगार करतात, काम करतात अंबरनाथ. पण ह्या कामगारांकडे कोणत्याही कोणाला लक्ष देण्याची गय नाही. आज मामा आहे त्यांच्या परीने करतायत, पण कुठेतरी शासनाला दखल घेण्याच्यासाठी गरज आहे. आज परिवहन सेवा सारखी सेवा नगरपालिकेने चालू केले पाहिजे. MIDCचा ग्रोथ थांबलेला आहे. आज आमचे प्रदेशाध्यक्ष कार्यक्रमासाठी आवर्जून आलेले आहेत, तर दादासाहेब पाटील सुद्धा आलेले आहेत. आम्ही या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की शासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन कामगारांचे छोटे प्रश्न सोडवले पाहिजे, नाहीतर कधीतरी याचा उद्रेक होऊन त्याचा शासनाला परिणाम भोगावा लागेल.